चला नमस्कार, जय हिंद मित्रांनो. सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या सेशनमध्ये. आपल्याला लेक्चर कालच घ्यायचं होतं, परंतु काल ड्युटीला जावं लागलं, त्यामुळे राहून गेलं. सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आशा बाळगतो एकदम मस्त असाल, तंदुरुस्त असाल आणि थोडंफार टेन्शनमध्ये असाल. टेन्शन हे प्रत्येकाला असणारच आहे, साहजिक आहे, नॅचरल आहे. आपण माणसं येतं आणि माणसाला टेन्शन असतं. ठीक आहे, आणखी लागू. सर्वांना आवाज येतो व्यवस्थित? एक मिनिट फक्त रिफ्रेश करेगा. बाहेर पडू काय हो? जेव्हा लेक्चर घ्यायचं असते, काहीतरी कामाचं बोलत असते, तेव्हाच नेटला काय होते काय माहिती. एक मिनिट फक्त. झालं? येतोय का आता आवाज व्यवस्थित सर्वांना? थोडं इंटरनेटचा प्रॉब्लेम होता. एखाद्या माणसाचा प्रॉब्लेम असता तर दोन तीन ठेवून दिले असते, पण आता इंटरनेटला मारावं तरी कसं. आता येतोय का आवाज सर्वांना? एकदा क्लिअर करा. हम्म उशिरा तरी कट करणार तर बजाय आडक रोज तरी बाई. आवाज येतो का क्लिअर? एकदा बघा, चेक करा, सांगा, बोला. येतोय ना? ओके, एकदम रिफ्रेश कर एकदा. एकदा सर्वांनी रिफ्रेश करून घ्या. ठीक आहे. आता करावं तर काय करावं रे यार, डोकं पागल होत अशानं.
हम्म ठीक आहे, आता येतो ना सर्वांना व्यवस्थित क्लिअर. सर्वप्रथम तुम्हा सर्वांची माफी मागतो की नेटमुळे थोडंसं व्यत्यय आला. आता त्या गोष्टी आपल्या हातामधल्या नाहीत. काल लेक्चर घ्यायचं होतं, काल तर झालं, आज घ्यायचं होतं, आज असं होतंय. चांगल्या गोष्टीमध्ये अडथळा फिक्स असते ना, आपल्या आयुष्याचं कल्याण होणार आहे, त्यामुळे काहीतरी प्रॉब्लेम आपल्याला फेस करावे लागत असतील. कदाचित देव आपली परीक्षा घेत असेल असं आपण सकारात्मक बघू की बा बघूया हे माणसं लेक्चर घेतात का नाही घेतात. ठीक आहे, आता येतोय का आवाज एकदा? सगळं जवळपास सगळ्या जागा झाल्या, आता फक्त काही ठराविक एक दोन जिल्हे बाकी असतील, ते जिल्हे येऊन जातील, ते काळजी करायची काम नाही. ठीक आहे, ते असं असलं ना, आवाज आलाय का? हा, ते असं असलं ना,
चालेल हा.
जागेवर अडकायला वाटतंय, डबल होतेच आवाज यायला. ठीक आहे, आता बघूया आपल्याकडे जे दिवस शिल्लक आहेत तितके आपल्याकडे पुरेसे आहेत का? हो, शंभर टक्के पुरेसे आहेत, कारण आपला अभ्यास बऱ्यापैकी झालाय. असं नाही की आपल्याला काहीच येत नाही. आपण गेले पाच ते सहा महिने प्रामाणिकपणे अभ्यास केला, आपण कष्ट केले, आपण टाइमपास नाही केला. त्यामुळे एक गोष्ट स्वतःला समजून सांगा की बाबा रे, या येणाऱ्या काळामध्ये जर मला सक्सेस व्हायचंय तर मला आता माझं शंभर टक्के द्यायचंय. आपल्याला आळम टळम करून रिझल्ट आपला येणार नाही. आपल्यासाठी आजपासून प्रत्येक दिवस हा अत्यंत महत्वाचा आहे. प्रत्येक क्षण हा आपल्या आयुष्याला नवीन दिशा देणार आहे. त्यामुळे करायचंय काय, तर पहिली गोष्ट आजपासून स्वतःला बजावून सांगा की काय करायचं यापेक्षा काय नाही करायचं ठरवून घ्या. कारण होणार काय की जर तुम्ही असा आळमटळम आणि हलगर्जीपणा थोडा जरी केला, एक पर्सेंट जरी तुमची मेहनत कमी पडली तर मित्रांनो सांगतो तुमचा रिझल्ट येईल का नाही यामध्ये खूप मोठी शंका आहे. कारण काळ आपण बघतोय स्पर्धा कुठे कुठल्या लेवलला पोहोचली आहे, आपण बघतोय की या रिक्त पदामध्ये जर सक्सेस व्हायचंय तर आपल्याला एक पर्सेंट सुद्धा कमी मेहनत करून जमणार नाही. येणारा काळ हा खूप मोठा स्पर्धेचा आहे, त्यामुळे प्रत्येकाला संघर्ष करावाच लागणार आहे.
जो कोणी सक्सेस होईल तो काय आभाळातून पडणार आहे का नाही, तुमच्या आमच्यापैकी एक असणार आहे. परंतु एक सांगा की त्या निवड यादीमध्ये आपलं नाव असलं पाहिजे, यासाठी आपण आता काय करतोय, पुढे काय करायचंय, या सगळ्या गोष्टींची आपण आज काय करणार आहोत, चर्चा करणार आहोत. ठीक आहे, थोडंसं कदाचित लेक्चर लेंदी होईल, परंतु प्रत्येक शब्द अत्यंत महत्त्वाचा असणार आहे आणि तुमच्या अभ्यासाला एक नवीन दिशा देण्याचं काम करणार आहे. आता या भरतीमध्ये जर रिझल्ट आणायचं तर नेमकं काय करायचंय, तर बाबा रे एकच लक्षात ठेव की तुला प्रामाणिकपणे मेहनत घ्यायची आणि तुझ्या प्रामाणिक मेहनतीशिवाय तुला दुसरं जगातलं कोणीही लावू शकत नाही. न कुठला वशिला, न तुझं काय दुसरी कुठली सेटिंग, अजिबात नाही. तुला जर सक्सेस व्हायचंय तर फक्त तुझ्याकडे एकच ऑप्शन आहे, ते म्हणजे तुझे प्रामाणिक कष्ट, ते म्हणजे तुझे प्रामाणिक कष्ट. आणि आशा बाळगतो तुम्ही ते सर्वजण घेत असाल आणि इथून पुढे अजून गतीनं, अजून थोड्याशा स्पीडनं आपण आपला शंभर टक्के द्याल. आता करायचंय काय, तर बघा एक साधी सरळ गोष्ट आहे. सक्सेस व्हायचंय तर आपल्याला फक्त दोन गोष्टी करायच्या आहेत. एक म्हणजे ग्राउंड करायचं आहे आणि दुसरं म्हणजे अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त आपल्याला काहीच करायचं नाहीये. आपल्याला करायचंय काय, तर बाबा रे आपल्याला एक तर म्हणजे आपली जी निवड ठरणार आहे ती त्या दोन गोष्टीवर. एक म्हणजे काय की तुम्ही त्या ग्राउंडमध्ये किती मार्क घेता इथं तुमचं मॅटर करणार आहे, आणि दुसरं म्हणजे की तुम्ही सराव पेपरमध्ये मार्क किती घेता, मार्कच्या बेसवर आपली निवड होणार आहे. तुम्ही आज एखाद्या क्लासमध्ये असाल, एखाद्या अकॅडमीमध्ये असाल, कुठेही असा, परंतु जर तुम्ही स्वतःचा बेस्ट नाही दिला तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला परत सुद्धा बेरोजगार राहावं लागतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की आपल्याला एक करायचं आहे ते म्हणजे अभ्यास करायचा आहे. या दोन गोष्टी व्यतिरिक्त आपल्या डोक्यामध्ये तिसरी गोष्टच नाही पाहिजे. काय ध्यानी मनी आणि स्वप्नी फक्त काय पाहिजे, भरती पाहिजे. मग करायचं काय, तर ग्राउंडमध्ये आपल्याला प्रत्येकाला माहित आहे तीन इव्हेंट आहेत. आणि एक लक्षात ठेवा, चमत्कार एका रात्रीमध्ये घडणार नाही. आज तुमचं जर ग्राउंड चाळीस असेल तर ते एकदम पंचेचाळीस होणार नाही. अभ्यासामध्ये ऐंशी मार्क येत असतील तर ते एकदम नव्वद पर्यंत जाणार नाहीत. काय तर वेळ लागणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर सक्सेस व्हायचंय तर आपल्याला स्वतःला वेळ द्यावा लागणार आहे. आता ग्राउंड बघत असताना फक्त मी काही ठराविक गोष्ट सांगेल. एक म्हणजे तुम्ही किती तास प्रॅक्टिस करताय हे मॅटर करत नाही, तुम्ही किती तास अभ्यास करताय हे मॅटर करत नाही. बंद करणार रे, डबल सुरू कर, काय पुराड करूच, रिफ्रेश करून डबल सुरू कर वाटल्यास पहिले कंती.
एक म्हणजे तुम्ही किती तास प्रॅक्टिस करताय हे मॅटर करत नाही, तुम्ही किती तास अभ्यास करताय हे मॅटर.